Good morning. आज मी निघाले आहे वाशीला, कारण माझा तिथे कार्यक्रम आहे. माझी मैत्रिणी श्वेता ठाकूर, जी कोकणकन्या बँडमध्ये असते आणि आम्ही सोबत असतो, तर तिने मला बोलवलं आहे. आणि कविवर्य ना धो महानोर यांच्या गाण्यांचा आणि कवितांचा कार्यक्रम आहे. तुम्हाला गाणी माहीतच असतील. नभ उतरू आलं असेल, भरलं आभाळ असेल, राजसा जवळी जरा बसा, एक होता विदूषकमधली सगळी गाणी, अशी बरीचशी सुंदर सुंदर गाणी त्यांनी लिहिली आहेत. त्यांना रानकवी पण म्हटलं जातं, कारण ते एक स्वतः शेतकरी होते. तर तिथे गेल्यानंतर आमची प्रॅक्टिस सुरू झाली. एक होता विदूषक चित्रपट असेल, अबोली असेल, जैत रे जैतसारखा नावाजलेला चित्रपट असेल, दोघी, मुक्ता, सर्जा, मालक असे बरेचसे चित्रपट, या सगळ्यामध्ये त्यांची गाणी आहेत आणि अतिशय गाजलेली गाणी होती त्यांची. तर कार्यक्रमाच्या आधी थोडासा मला वेळ मिळाला, त्या तेवढ्यात मी हे सगळं शूट करून घेत होते, शूट करत होते आणि आमची काही प्रॅक्टिस वगैरे काही काही चाललं होतं. तर मध्यंतर एक असतं ना एक पाच मिनटं, तर तेव्हा हे सगळं चाललं होतं. माझ्या गाण्याची थोडीशी झलक आपण बघूया.
जरा बसा जीव हा पिसा तुम्हा विणवारे कोणता करू शिणगार सोंग तरी काय राजसा.
शी आणि आम्ही सगळेजण कार्यक्रम बघायला आलो. विवेक, सांग कसा वाटला कार्यक्रम?
खूप छान प्रोग्राम झाला, मस्त छान गायलीस,
मी कशी गायले? मी कशी गायले?
एकदम भारी.
एकदम छान गायलीस. हा, सगळ्यांना तुम्हाला कसा वाटला प्रोग्राम?
खूप छान होता.
मी कशी गायले?
फर्स्ट टाइम मी तृप्ती मामीला लाईव्ह बघितलंय आणि त्यांचा आवाज खूप छान होता.
<laughs> Thank you. हे सगळं आटपून घरी निघालो. रात्री एक वाजला होता आणि काही खाल्लंसुद्धा नव्हतं. घरी जाऊन ऑर्डर करून खाणार होतो. अतिशय दमायला झालं होतं आणि दुसऱ्या दिवशी पण काम होतं. तर हे काही आमच्या कार्यक्रमातले फोटोज आहेत, ते मी टाकलेत. आमचे काही सेल्फीज वगैरे आहेत. तर सगळेजणं खूप सुंदर गायले आणि असे कार्यक्रम करायला मला खूप आवडतं. ठीक आहे, तोपर्यंत भेटूया. Bye bye.